कृषी कॅपच्या कृषी सल्ल्यामध्ये आज आपण खरीप मका कीड व्यवस्थापन याबद्दल माहिती घेणार आहोत. अमेरिकन लष्करी अळी आपली उपजीविका पानांवर करते. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कोवळ्या पानांवर उपजीविका करतात. नंतर पोंग्यात छिद्र पाडून आत शिरून आतील भागावर उपजीविका करतात. दुसऱ्या किंवा तिसऱ्या अवस्थेतील अळी काही वेळा पानांच्या कडापासून आतल्या भागांपर्यंत खातात. नंतरच्या अवस्था या प्रामुख्याने पीक वाढीचा भाग खातात, जेणेकरून तुरा बाहेर येत नाही. तसेच कवळी कणसे देखील खातात. जैविक नियंत्रणासाठी अंड्यावर उपजीविका करणाऱ्या ट्रायकोग्रामा या परोपजीवी कीटकांची एकरी 50,000 अंडी 10 दिवसाच्या अंतराने 3 वेळा शेतात सोडावी. नोमुरिया रायली 3 ग्रॅम किंवा मेटारायझियम ॲनासोपली 5 ग्रॅम यापैकी एका बुरशीजन्य कीटकनाशकाची प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. रासायनिक नियंत्रणासाठी अळीच्या वाढीच्या लवकरच्या अवस्थेमध्ये अझोडायरेक्टिन 5 मिली, थायमेक्झॅम अधिक लॅम्बडा सायलोहॅलोथ्रिन 0.5 मिली किंवा स्पिनोटोरॅम किंवा क्लोर अल्ट्रानिलिप्रोल 0.4 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी.